चव आणणारा आंबटगोड मेथांबा करण्याची एक थोडीशी वेगळी पद्धत आज आपण बघू. रेसिपी करण्याची पद्धत थोडीशीच वेगळी असली तरी त्यामुळे चवीत खूप फरक पडतो. चला बघूया कसा करायचा चविष्ट मेथांबा. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. मेथांबा करण्यासाठी हे सगळं घराघरात सहज अवेलेबल असणारं साहित्य लागतं. फार्म फ्रेश तोतापुरी कैरी वापरून आपण आज मेथांबा करतोय. कैरीचं देठ चिरून घेऊया, सालही काढून घेऊ. मेथांबा करण्यासाठी मी नेहमी आंबटसर कैरी वापरते, पण तोतापुरी कैरी किंचित गोडसर असते, त्यामुळे ही कैरी वापरली की साखर कमी घालायला लागते. म्हणून आज मी तोतापुरी कैरी वापरून मेथांबा करतेय. साल काढलेल्या कैरीचे आधी असे मोठे स्लाइस करून घेऊ. स्लाइसच्या जाडीचा अंदाज घेऊन मध्ये चिरून लांब लांब स्लाइस करून घेऊ. नंतर असे छोटे छोटे तुकडे चिरून घेऊया. उन्हाळ्यात मी दर आठवड्यात एकदा असा एखाद्या कैरीचा मेथांबा करते. साधारण 2-3 दिवस मेथांबा पुरतो. याशिवाय दर आठवड्यात कैरीची चटणी, कैरीची डाळ, आमटी, चित्रान्न असे पदार्थ होतच असतात. हे बघा, कैरीचे आपण असे या आकाराचे तुकडे चिरून घेतलेत. जाडबुडाच्या पॅनमध्ये थोड्याशा तेलावर मेथ्या खमंग तळून घेऊ. मला अशा तळलेल्या मेथ्यांची जाडसर पावडर खूप पदार्थात वापरायला आवडते, म्हणून मी नेहमी अशी थोडी जास्तीची मेथी पावडर करून ठेवते. मेथांबा करण्यासाठी नेहमी फोडणीत अख्ख्या मेथ्या घातल्या जातात, पण आज मी अशी तळलेल्या मेथ्यांची पावडर वापरून मेथांबा दाखवतीये. यामुळे मेथांबा जास्त चांगला मिळून येतो आणि त्याला मेथ्यांची चवही जास्त छान लागते. तळलेल्या मेथ्या थंड झाल्यावर त्याची मिक्सरवर पावडर करून घेऊ. त्यातली 0.75 ते 1 टीस्पून मेथी पावडर आपण यात वापरणार आहोत. पॅनमध्ये अर्धा टेबलस्पून तेल घालू. तेल चांगलं तापलं की मोहरी घालू. मोहरी तडतडली की हळद आणि हिंग घालू. लगेच थोडंसं तिखट आणि मेथ्या पावडर घालू. थोडं परतून लगेच चिरलेली कैरी घालून परतू. मीठ घालून थोडं परतून घेऊ. जर फोडणी जळतीये असं वाटलं तर मध्ये एखादा मिनिट गॅस बंद करा. कैरी घातल्यावर परत गॅस सुरू करू शकता. 3-4 टेबलस्पून पाणी घालून पॅनवर झाकण ठेवून कैरीच्या फोडी शिजू देऊया. 2-3 मिनिटांनी एकदा झाकण काढून चेक करू. अजून 2-3 मिनिटं कैरी शिजू देऊया. हे बघा, फोडी थोड्या मऊसर झाल्या आहेत. आता यात पाव वाटी साखर घालून शिजू देऊया. आधी 2-3 मिनिट झाकण ठेवून शिजू देऊ. नंतर कैरी थोडी शिजल्यावर झाकण काढून शिजू देऊ. आपण झाकण काढून मेथांबा शिजायला ठेवला होता, त्याला 3-4 मिनिटं झाली आहेत. हे बघा, मेथांब्याला सगळीकडून असा फेस येतोय. आता आपण गॅस बंद करून मेथांबा थंड होऊ देऊ.
थंड झालेला मेथांबा असा इतका घट्ट होतो. आता रोजच्या साध्यासुध्या उन्हाळी जेवणात चव आणणारा मेथांबा तयार आहे. मेथांबा परफेक्ट व्हावा म्हणून या काही कांचन बापट रेसिपीजच्या खास टिप्स लक्षात ठेवा. मेथांबा करण्यासाठी कैरीच्या फार मोठ्या फोडी करू नका. फोडी फोडणीत परतल्यावर थोडंसं पाणी घालून आधी शिजू द्या. फोडी शिजल्याशिवाय त्यात साखर घालू नका. कच्च्या फोडीत साखर घातली तर फोडी डाठर होऊ शकतात. मेथांबा करताना रंग छान येईल असं कमी तिखट चव असणारं थोडंसं तिखट वापरा. याप्रमाणे मेथांबा करा आणि तो तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!